आ, अच्छा ते परळीचे वाल्मिकांना का हो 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 बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही म्हणजे गायक येते आठ दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे आ, मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या मातीला ते तिथं नव्हते आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलं आणि ते ऍक्च्युली ता नाही अण्णा नाही, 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 ना ते ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते ऍडमिटच नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय मी तर आगा। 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 था था, मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यावर एकच कन्क्लुजन निघलं की हे काय आता नेमकं कुठं काय ऐके तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे माहीत समजायला की ते कुठं गेले फक्त काय ॲपे ते एवढं माहिती आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालते तर त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे मार्ग काढावं लागेल ना ते पोस्ट कर अण्णा ते पोस्ट एमिट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खर तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला तर मागचं काही माहिती का नाही मला सांगता येणार पण मी सांगू का थोडंसं म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षापूर्वीच आमचं लग्न झालं होतं तर तो म्हणजे काही कारणच तुम्हाला बाहेर काढलेलंय मला मी मानत नाही ड्रिंक वगैरे हान हाण मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं सामू म्हणजे त्याला हा सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी टाकून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरे येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतलंय माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप ने, ने। या म्हणून माझ्या हसबंडला पण मी जोडले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीव देत नाही मला बाहेर काढल्या काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं लग तुम्ही त्यांना म्हणले आता माझ्याकडे काही उपयोजीच साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय ती बिनवडे म्हणून मला इकडे आनंद घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न करायचं काय का मला अंदाज आम्हाला माहित नाही पण त्या मुलीशी काही करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय नावाची संबंध बहीण भावाची संबंध अशी कशी असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याची सख्या बहिणी आहे का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिळवलं त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट का मला मला म्हणतो ती पूर्गी मला मदत करते अरे मी तुझ्या सखे लेकर आहे ना हा त्या पुरीला डोक्यावर घेतल्या मरणाचं मी त्याला म्हणलं ती पूर्गी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरच्या घर गैरसमज आहे ते बहीण भावासारखे विषय तू बाकीचा काही विषय राहील काही जरी असला ना तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं त्याच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब पाहिली ना ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला ती ताए लक्ष डॉक्टर अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशामागचे लोक आहेत तुम्हाला सांगते मी जरी ते तुमच्या जवळ जरी येत असला ना आम्ही आज एक गोष्ट क्लिअर करते तो असून तुमच्या सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगते माझा नवरा तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला हातापलेले लोक येत तुमच्यावर काय प्रेम आहे काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे पोर घेतल्या माय बाबाचा विचार करू लागत आहे पण ते चांगलं पोर अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे चे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क कर मिळवले तर हे कधी म्हणून सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घे आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकराला माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हे आणि काहीच मदत नाही केली मी गेल्या महिन्यात गे त्याचं जावळ काढायचं राहिलं जावळ सुद्धा म्हणली मी जावळ सुद्धा ना बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हे माझ्या तुम्ही म्हणतात ना हे कष्ट हे हे मी हे करायला मला मजबूर केलं यांना कसं असतंय त्याला केरियर आहे भविष्य त्याला असल्या थोडं हे होत चार चार वगैरे गेल्यावर थोडं खाली बंद झालायची पाळी ती मे, मी mm. मी म्हणले होते लास्ट टाइम mm. म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं mm. द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं नाही माहिती का यांची mm. काहीतरी प्रॉपर्टीची लफडी मॅटर येतं आणि हे ह्याला आहे काहींचे नाद येत ह्याला बाहेर जातो आता मला नाही ना मला सांगता नाही येणार कुठं गेलाय कोणासोबत गेलाय पण ऐकलंय समज करत ऍडमिट मग तुम्ही काय करा अण्णा त्याला मन लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मी काय करणार अण्णा तुम्ही मध्ये तुम्ही मध्ये माझ्या साईडने या कुठे लोक आहेत अण्णा हे माझी सत्याची बाजू ऐकायला बहिणीसारखी ते भावासारखे मधीच मी बाजू काही एकाची तुमची बी घेणार नाही त्याची पण घेणार नाही मला माहिती आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती आहे आम्हाला पण माझं काही मी टोळलं तर लागेल ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडला संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झाले त्यांच्या बहिणीने माझं उद्वस्त केले तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाटाचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नानते ना पण नाही मेन म्हणजे नाहीये माझ्या आहे नानान जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना की तुम्हाला फोटो वाटत असतो ना, ना।, ना, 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 ना पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती त्यांची परिस्थिती माहिती आहे ते हानमार मार करतेच मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतेत मला खूप घनेघडा आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी आहे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अण्णा हा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी ह्याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो त्याला बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तर तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय नाही त्याला बोलतो ताई बी हा वाटलं तर लाईनवर घेतो तुम्हाला त्याला खाली बघायचं विषय होतो पोस्ट केलेली काही एक जणात राहत नाही ते दहा जणांकडे जाते तर मी मी हे अंदाज सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटतंय माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडेला त्यांना वाटलं समाजात असे लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुलगा ऑफिसला शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मिटिंग आहे सगळे करून देतो ठीक आहे मी करून देतो देऊ मी बेटा तुला पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल बोललो बोलवलं हा हा mm. तर ते माझ्यावर आरोप करतो आणि सगळ्या गोष्टी त्या मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असलं तर त्यांना मिटवा मी नांदेल जायला आज पण तयार आहे नांदवायला नाही म्हणले तर पुढे काय नाही असं कसं अन्ना म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असेल तर दे म्हणा अर्धी प्रॉपर्टी नको आणू अशी कुशी मी घेतो ना हार्दी प्रॉपर्टी टाकवा ना संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सी आर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी बोलणं झालं पैशाबद्दल नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सी आर पाहिजे ते मला माग पण त्यांचं कसं असेल प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोलू तर हे काय असं काय झालं तर सांगता मला असं काय ते भेल ते गायक ठेवत नाही असं काढून नाही नाही अण्णा तो गायक वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचाकच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवाय देऊन गेलाय घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्याने चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहिती का मला सांगू आता माझं माझ्या भावासारखे तुम्ही सांगून ह्या गोष्टी ह्याने खूप घाण आरोप केले तर मी मला मराव असं वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकराला आई नसती राहिली हो अण्णा ह्याला काहीच नाही म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या मम्मी मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा ह्यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आम्ही ती आजी म्हणणारी ती संक्रांतीच्या दिवशी जे जाते ना विधवा बायांची हे करायला तिने स्वतः मला विधवा सारखी आयुष्य दिले माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका येऊन मी गेले का हो यांच्या जवळ जवळता जळा ना जायला पाणी भेटाना एका येऊन गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला तू कपडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदायची तर मग मानू मी तर आज पण यायला तयार आहे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे लग्न बनते तसं आज नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्धा अर्ध रात्री म्हणला ताई तुला जावं लागेल नांदायला तर मी जाई मग शेवटी ते माहीत जर म्हणले तुम्ही समजून सांगा तरी पण नाही ऐकलं तर मग ते अर्धा प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून डिलीट केली चांगल्या विषय घेतो दोघांना मी करतोय यांना पण माझी पण तुम्हाला एक बहीण म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आता जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला लोकेशन तु शेअर कर मला लाईव्ह लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय बोलतो तुम्हाला वाटलं कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल हो हो झाला हो चांगलं चांगले चालते मा तुम्ही माझ्या माय बापासारखे मध्ये पड अन्ना आणि तुम्हीच काहीतरी करा तर आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या मी पाया पडते चालतं ताई त्याला बोलून तुम्हाला फोन करतो ते हो हो जांगले जांगले